नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव Milind Dalvi, Organic farming आपलं स्वागत आहे. निंबाळे येथील हे शेतकरी आहेत, यांचा गाईधंदा पण आहे. तर गाईधंद्याबद्दल आपण त्यांना एक प्रॉडक्ट दिलं होतं वेटोजन कंपनीचं. तर त्यांचा परिचय देतील आणि त्यांना जो आलेला रिझल्ट देतील, शेअर करतील. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव भाऊसाहेब परबत, राहणार निंबाळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर मी हे वेंटोजन कंपनीचं प्रोडक्ट घेतलं होतं. तर मला त्यात खूप छान असा रिझल्ट जाणवला. दोन गाई पण माझ्यावर आल्या त्याच्यामुळं आणि 5 ते 6 लिटर 10 दिवसात दूध पण वाढलं आणि शेणात पण फरक झाला.
म्हणजे तुम्हाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपण रिझल्ट सांगितला होता, बरोबर ना?
हो हो.
मग चौथ्या दिवसानंतर तुमच्या दुधामध्ये इन्क्रीमेंट सुरुवात झाली, डिग्री फॅटमध्ये पण सुधारणा झाली, बरोबर ना मावशी?
दिसायला लागले. हो.
हो.
तर तुम्हाला काय जाणवलं? तुमचा गाईधंदा तर चालूच आहे, मग तुम्हाला काय काय फरक जाणवतो?
हां. हं. वाटतं पावडर दिल्यापासून दुधाला फॅट वाढली आणि तिथून नाही तर मग चारा पण व्यवस्थित खातात.
हां, चारा व्यवस्थित खाऊ राहिले म्हणजे.
हं.
आणि शेणाचं जे टाकण्याचं प्रमाण पहिलं कसं होतं ना आता कसं आहे?
व्यवस्थित आहे एकदम.
पहिलं पातळ येत होतं.
पहिलं पातळ येत होतं, आता ओटी पडते.
हां, आता हो, पोटी
हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जे आपण दिलं औषध ते वापरल्यानंतर तुम्हाला सुधारणा वाटली ना?
पडते आता.
सुधारणा.
तुमच्या दुधाला बाजार किती पडतोय आता?
आता 30-32.
30-32. याच्या आधी किती होता म्हणजे 10 दिवसापूर्वी?
28, 29 पडायला.
27-28.
27-28च्या दरम्यान बाजार होते, म्हणजे आता 30-32च्या दरम्यान बाजार आहे, 31-32चे.
हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जे औषध देऊ राहिले आपण गाईला ते वापरून समाधानी आहात का?
समाधान.
समाधान.
नाही, पण ते असं पहिल्या दिवशी ना नाही खाल्लं ना त्यांनी.
पहिल्या दिवशी खाल्लं नव्हतं का?
नाही खाल्लं.
हां,
मग नंतर चारा टाकायला लागले, मग खाल्लं ते.
म्हणजे चाऱ्यावर टाकल्यानंतर खायला सुरुवात केली, तसं खाल्लं नाही म्हणजे पहिला दिवस आपला वाया गेला थोडक्यात.
हो, तसं नाही खाल्लं.
म्हणजे चाऱ्यावर टाकल्यानंतर खायला सुरुवात केली ना त्यांनी.
हं.
ठीक आहे, धन्यवाद.